भवन्ति विघ्नं सर्वकार्येषु सर्वदा. सर्व गुरुजनांना व बालमित्रांना माझा नमस्कार. माझे नाव संस्कृती संग्राम शेरे. मी आता सहावीमध्ये शिकते. माझ्या माझ्या शिक्षकाचे नाव श्री Yogesh Dhaware सर आहे. आज दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा हा सण साजरी करत आहोत. त्यानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द भाषण सांगण्यास तुम्ही शांततेने ऐकून घ्यावा ही माझी नम्र विनंती. अक्षराक्षर शिकवणी आम्हा शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षराक्षर शिकवणी आम्हा शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवणी, कधी प्रेमाने तर कधी रागवणी, आम्हा जीवनाचा मार्ग दाखवला, जीवनाचा मार्ग दाखवला. आपल्या भारतीय स- आपल्या भा संस्कृत आपल्या भारतीय संस्कृतीत आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे. गुरु हे गुरु हे आपल्या आयुष्यातील अंधकार दूर करून आपल्याला ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेतात. गुरु भारतात आषाढी शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते, कारण आदी गुरु महर्षी महर्षी व्यास होते. त्यांचा जन्म या दिवशी झाला होता. भारतात गुरु शिष्य याची मोठ्या परंपरेत लाभलेला आहे. जसे की विश्वामित्र, राम, शुक्राचार्य, जनक, कृष्णा, सुदामा, द्रोणाचार्य, अर्जुन. या गुरु शिष्याचा इतिहास पाहिल्यास प्रेम, निष्ठा याची खरी ओळख पटते. आपले पहिले हे आपले गुरु आपले पहिले हे गुरु असतात आई वडील असतात. ते आपल्याला आई वडील आपल्याला लहानपणापासून मोठे करतात. आई वडील आपल्याला या जगात आणतात. आई वडील आपले चांगले संगोपन करतात. यानंतर आई वडिलांच्या नंतरचे गुरुच म्हणजे शिक्षक. आई वडील जसे आपल्याला या जगात आणतात, तसे शिक्षक आपल्याला या जगाचा मार्ग दाखवण्याचे काम करतात. शिक्षक आपल्याला या जगाचा मार्ग दाखवतात. शिक्षक आपल्याला ज्ञानाचे दरवाजे खोलतात. शिक्षक कला, क्रीडा व नृत्य अनेक गोष्टी शिकवतात व दाखवतात. भारतात असे कोणीच नाही की ज्याला ज्याला गुरु नसतात. भारतात असे कोणीच नाही की ज्याला गुरु नसतात. सर्वांना या जगात गुरु आहेत, गुरुच राहणार. गुरुशिवाय माणूस अधुराच आहे आणि गुरुशिवाय माणूस अधुराच राहणार राहणार ज्ञानाशिवाय. धन्यवाद. जाता जाता एकच बोलणे, ज्ञाना ज्ञानाबिन न मिळे सन्मान, ज्ञानाबिन न मिळे सन्मान सन्मान.